I I T, J E E, NEET किंवा M H T C E T यासारख्या प्रवेश परीक्षांची तयारी तुमच्याकडे एक उत्तम पर्याय म्हणजेच सुपर थर्टी सिंधू संचलित super thirty career institute Sindhudurg, तेही कुडाळ या शिक्षण नगरीमध्ये. प्रशस्त क्लासरूम, लॅबोरेटरी, लायब्ररी, प्रशस्त मैदान, मुला मुलींसाठी स्वतंत्र हॉस्टेलची सोय, ट्रॅव्हलिंग फॅसिलिटी इत्यादी सोयी. त्वरा करा, आजच दिलेल्या क्रमांकावर संपर्क करून नोंदणी करा.
माझ्या माहितीप्रमाणे आघाडीतून माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांच्या पक्षाला किमान चार तर जागा देण्याची तयारी दाखवलेली आहे आणि त्या चार जागा हमखास तिथे खासदार त्यांचे निवडून येतील अशा पद्धतीच्या जागा देऊ केलेल्या आहेत. आणि म्हणून आघाडीमध्ये आल्यानंतर आंबेडकर साहेबांचे किमान चार खासदार तरी आज निवडून येतील ही आशा निर्माण झालेली आहे. त्यामुळे हा जो प्रस्ताव आहे तो चांगला प्रस्ताव आहे असं त्यांच्यासुद्धा कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे आणि तो स्वीकारावा आणि मोदी विरोधातल्या लाटेमध्ये त्यांनी अग्रणी राहावं अशी आमची इच्छा आहे, विनंती आहे. नितेश राणेला आता किंमत देण्याची गरज नाही आहे. फक्त कणकवलीमध्ये निवडून यायचं आणि भारतीय जनता पक्षाच्या लोकांना खुश करायचं, देवेंद्रजींचे जेवढी होता होईल तेवढी सेवा चाकरी करायची यावर आणि यासाठी उद्धवजी ठाकरेंवर टीका टिप्पणी करायची, या पलीकडे नितेश राणेचं कर्तृत्व काय आहे ते त्यांनी दाखवून द्यावं. बघा, कोल्हापूर ही जागा शिवसेनेची पारंपरिक जागा आहे लोकसभेची. विद्यमान खासदार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे होते, तिथे शिवसेनेचे होते. आता ती कोल्हापूरची जागा केवळ आणि केवळ काँग्रेस पक्षाने विनंती केली म्हणून ज्या वेळेला आपण शाहू महाराजांसाठी सोडली काँग्रेस पक्षाच्या विनंतीनुसार, त्याच वेळेला आमची कमी होणारी जागा आम्हाला पर्यायाने सांगली द्या असं जर आम्ही म्हटलं तर त्याच्यात वावगं काय? उलट काँग्रेसने सुद्धा मोठ्या मनाने ती देऊ केली पाहिजे. आणि त्याचबरोबर आघाडीमध्ये येणारे राजू शेट्टी यांच्यासाठी हातकणंगले सोडा असे म्हणतायत, कोल्हापूर शाहू महाराजांसाठी सोडा म्हणतायत, मग शिवसेनेसाठी सांगली मिळणं हे क्रमप्राप्त आहे.